नुकतीच सरकारची पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी माहिती दिली आहे, येत्या दोन दिवसामध्ये खाते वाटप पूर्ण करू असं ते म्हणाले. तर आजपासून गतिशील कारभार सुरू होईल. हिवाळी अधिवेशनामध्ये जवळपास वीस विधेयकं मांडणार असल्याचं फडणवीस म्हणाले. तर ईव्हीएम बाबत विरोधकांकडून अपप्रचार केला जातोय असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले. ईव्हीएम म्हणजे एव्हरी वोट फॉर महाराष्ट्र असं Devendra Fadnavis म्हणाले. तर शेतकऱ्यांसंदर्भात देखील त्यांनी वक्तव्य केलंय. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचं फडणवीस म्हणाले. आम्ही विविध समाजांना संधी दिली असं देखील फडणवीस म्हणाले.
परभणीची जी घटना आहे त्या घटनेमध्ये एका मनोरुग्णाने ज्या प्रकारे भारताच्या संविधानाचा अपमान केला त्या मनोरुग्णाला अटक देखील करण्यात आली. दुर्दैवाने त्याच्यानंतर एक उद्रेक देखील झाला. मला या निमित्ताने ही विनंती करायची आहे की अशा प्रकारे एखाद्या मनोरुग्णाच्या कृत्यावर असंवैधानिक पद्धतीने उद्रेक करणं हे योग्य नाही आहे. बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. तीन आरोपी सापडले आहेत, चार आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. Special S I T constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत. वीस बिलं या अधिवेशनामध्ये येणार आहेत, कारण मागच्या काळात निवडणुकीपूर्वी जे काही अध्यादेश निघाले होते ते बिलांमध्ये कन्व्हर्ट होणार आहेत आणि म्हणून चांगलं कामकाज करण्याचा आमचा प्रयत्न आहे. विरोधी पक्षांनी एक पत्र दिलं, मागच्याच अधिवेशनातलं पत्र फक्त एक ईव्हीएमचा पॅराग्राफ ऍड करून त्यांनी दिलं आणि म्हणून आपण मगाशी बघितलं असेल की बोलताना ते हिवाळी अधिवेशनाला पावसाळी अधिवेशन म्हणाले. जे काही मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत पत्रामध्ये त्याची उत्तरं वारंवार आम्ही दिलेली आहेत आणि ते जेवढे वेळा उपस्थित करतील तेवढे वेळा त्या प्रश्नांची उत्तरं ही निश्चितपणे आम्ही देऊ.
की या ईव्हीएमचा अर्थ असा आहे, एव्हरी व्होट फॉर महाराष्ट्र. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने महाराष्ट्राकरता मतदान केलेलं आहे आणि म्हणून आमचं सरकार हे ईव्हीएमचं सरकार आहे. पण त्या ईव्हीएमचा अर्थ आहे every vote for magnetic Maharashtra. आणि आम्ही तो महाराष्ट्र घडवण्याकरता या ठिकाणी पुढच्या काळामध्ये कारभार हा निश्चितपणे या ठिकाणी करू.